नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AL Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण विभाग भरतीमार्फत घेण्यात आलेला आज झालेला पेपर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच माहिती तुम्हाला मिळत राहील. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी कृष्णा नदीच्या उपनद्या कोणत्या आहेत? मित्रांनो, दिलेल्या पर्यायापैकी कृष्णा नदीच्या उपनद्या कोणत्या आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य राहील. वरीलपैकी सर्व, घटप्रभा, मलप्रभा व तसेच भीमा ह्या तिन्ही नद्या कृष्णा नदीच्या उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा, जी डी पीच्या तुलनेत शिक्षणावर सर्वाधिक खर्च करणारा देश कोणता आहे? ऑप्शन क्रमांक दोन, स्वीडन हा देश जी डी पीच्या तुलनेत शिक्षणावर सर्वाधिक खर्च करणारा देश आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, संयुक्त राष्ट्र महासभेने कोणते वर्ष सहकार वर्ष म्हणून घोषित केले आहे? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य राहील. दोन हजार पंचवीस हे वर्ष संयुक्त राष्ट्र महासभेने सहकार वर्ष म्हणून घोषित केले. प्रश्न क्रमांक चौथा, मुख्यमंत्री खालीलपैकी कोणाला जबाबदार असतात? तर ऑप्शन क्रमांक दोन, विधानसभा याला मुख्यमंत्री हे जबाबदार असतात. प्रश्न क्रमांक पाचवा, पाचवी वरिष्ठ राष्ट्रीय योगासन क्रीडा अजिंक्यपद स्पर्धा कोठे पार पडली? तर ऑप्शन क्रमांक चार, बंगळूर या ठिकाणी पाचवी वरिष्ठ राष्ट्रीय योगासन क्रीडा अजिंक्यपद स्पर्धा पार पडली. प्रश्न क्रमांक सहावा, कोलकाता सुप्रीम कोर्टाची स्थापना डॅश डॅश या कायद्याने करण्यात आली. तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक, सतराशे त्र्याहत्तरचा रेग्युलेटिंग ॲक्ट कायदा या कायद्याने कोलकाता सुप्रीम कोर्टाची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक सातवा, नियोजन मंडळाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? दिलेल्या पर्यायापैकी नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन, पालकमंत्री हे नियोजन मंडळाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक आठवा, ऱ्हस्व व दीर्घ स्वरांच्या उच्चाराच्या वेळेस लागणारा कालावधी यास काय म्हणतात? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन, मात्रा असे ऱ्हस्व आणि दीर्घ स्वरांच्या उच्चाराच्या वेळेस लागणाऱ्या कालावधीस म्हणतात.
प्रश्न क्रमांक नववा, गोदावरी आणि भीमा नद्यांचे खोरे कोणती पर्वतरांग वेगळी करते? ऑप्शन क्रमांक चार, हरिश्चंद्र बालाघाट पर्वतरांग ही गोदावरी आणि भीमा नद्यांचे खोरे वेगळे करते. प्रश्न क्रमांक दहावा, पोषण अभियानातील मुख्य सरकारी विभाग कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, महिला आणि बालविकास विभाग हे पोषण अभियानातील मुख्य सरकारी विभाग आहे. प्रश्न क्रमांक अकरावा, महाराष्ट्रातील एकमेव नैसर्गिक बंदर कोठे आहे? महाराष्ट्रामधील एकमेव नैसर्गिक बंदर कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, मालवण या ठिकाणी महाराष्ट्रातील एकमेव नैसर्गिक बंदर आहे. प्रश्न क्रमांक बारावा, अहमदनगर जिल्ह्यातील देऊळगाव रेहकी अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन, पक्षी यासाठी अहमदनगर जिल्ह्यातील देऊळगाव रेहकी अभयारण्य प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक तेवीसवा, सुकन्या समृद्धी योजनेचे उद्दिष्ट काय आहेत? दिलेल्या पर्यायापैकी सुकन्या समृद्धी योजनेचे मुख्य उद्दिष्ट. तर ऑप्शन क्रमांक तीन, बालशिक्षण आणि विवाह हे सुकन्या समृद्धी योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहेत. प्रश्न क्रमांक चौदावा, देशातील पहिले धरण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात बांधले गेले? तर ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य राहील, नाशिक जिल्ह्यामध्ये देशातील पहिले धरण महाराष्ट्रात बांधले गेले. प्रश्न क्रमांक पंधरावा, पूर्वनियोजित जैतापूर अणुविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, सातारा या जिल्ह्यामध्ये पूर्वनियोजित जैतापूर अणुविद्युत प्रकल्प होणार आहे. प्रश्न क्रमांक सोळावा, भारतात I C D एसच्या अंमलबजावणीसाठी कोणते मंत्रालय जबाबदार आहे? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन, महिला आणि बालविकास मंत्रालय हे मंत्रालय भारतात I C D एसच्या अंमलबजावणीसाठी जबाबदार आहे. प्रश्न क्रमांक सतरावा, सुधीर रसाळ यांना कोणत्या भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला आहे? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन, मराठी भाषेसाठी सुधीर रसाळ यांना साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला आहे.
प्रश्न क्रमांक अठरावा, अरुण कुमार साहू कोणत्या देशातील भारताचे राजदूत बनले आहेत? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन बुल्गारिया या देशातील अरुण कुमार साहू भारताचे राजदूत बनले आहेत. पाहूया प्रश्न क्रमांक एकोणीसवा, हिंदी भाषेतील कोणाला साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला आहे? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य राहील, गगन गिल यांना हिंदी भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला आहे. प्रश्न क्रमांक वीसवा, सौर ऊर्जेवर चालणारे देशातील पहिले सीमावर्ती गाव कोणते? सौर ऊर्जेवर चालणारे देशातील पहिले सीमावर्ती गाव. तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य राहील, मसाली गाव हे गाव सौर ऊर्जेवर चालणारे देशातील पहिले सीमावर्ती गाव आहे. प्रश्न क्रमांक एकवीसवा, गुड गव्हर्नन्स वीक दोन हजार चोवीस कधी साजरा करण्यात येत आहे? गुड गव्हर्नन्स वीक. तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन एकोणीस ते चोवीस डिसेंबर हा वीक गुड गव्हर्नन्स वीक म्हणून साजरा करण्यात येत आहे. प्रश्न क्रमांक बावीसवा, बौद्ध वारसा स्थळांच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी कोणत्या राज्य सरकारने थायलंडसोबत करार केला आहे? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन गुजरात या राज्य सरकारने बौद्ध वारसा स्थळांच्या संरक्षणासाठी आणि संवर्धनासाठी थायलंड या देशासोबत करार केला आहे. प्रश्न क्रमांक बावीसवा, गांधीजींनी खालीलपैकी कोणाला आपले राजकीय गुरु मानले? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार गोपाळ कृष्ण गोखले यांना गांधीजींनी आपले राजकीय गुरु मानले आहे. प्रश्न क्रमांक तेवीसवा, खालीलपैकी कोणत्यामध्ये सर्वात कमी इलेक्ट्रॉन आत्मीयता आहे? मित्रांनो, दिलेल्या इलेक्ट्रॉनपैकी सर्वात कमी इलेक्ट्रॉन आत्मीयता कोणत्या इलेक्ट्रॉनमध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य राहील, ऑर्गॅन या इलेक्ट्रॉनमध्ये सर्वात कमी इलेक्ट्रॉन आत्मीयता आहे. प्रश्न क्रमांक चोवीसवा, महाराष्ट्र विधान परिषद सभापती पदी कोणाची निवड झाली आहे? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राम शिंदे यांची महाराष्ट्र विधान परिषद सभापतीपदी निवड झाली आहे.
प्रश्न क्रमांक पंचवीसवा, महाराष्ट्रात सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपदी राहणारे व्यक्तिमत्व कोणते? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन वसंतराव नाईक हे महाराष्ट्रात सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपदी राहणारे एकमेव व्यक्तिमत्व आहे. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, रक्त गोठण्यासाठी खालीलपैकी कोणते जीवनसत्व आवश्यक आहे? दिलेल्या पर्यायापैकी रक्त गोठण्यासाठी कोणते जीवनसत्व आवश्यक आहे? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन जीवनसत्व क हे रक्त गोठण्यासाठी आवश्यक असणारे जीवनसत्व आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.